ज्या महामानवाने आपले ग्रंथ ठेवण्यासाठी राजगृह असा एक विशाल घर बनविला होता, त्याच महामानवाने एके दिवशी एका पुस्तकाला जाळले होते. का जाळले होते ते पुस्तक? त्यांच्याजवळ 30,000 पेक्षाही जास्त पुस्तके होती. त्यांनीच एक दिवस ती पुस्तक जाळली. का? काय कारण होते ती पुस्तक जाळण्यामागे? कोणती होती ती पुस्तक? तर ती पुस्तक होती मनुस्मृती. काय होते त्या पुस्तकात ते आपण पाहू. मनुस्मृती लिहिणारा म्हणतो की जे चार वर्ण आहेत ते ब्रह्मापासून तयार झाले आहेत आणि त्या चार वर्णातील जो ब्राह्मण वर्ण आहे तो ब्रह्माच्या तोंडातून जन्माला आला आहे. क्षत्रिय ब्रह्माच्या भुजातून जन्माला आला व ब्रह्माच्या जांघेतून वैश्य जन्मास आला आणि ब्रह्माच्या पायातून शूद्र जन्मास आला. शूद्र कोण तर तेली, कुणबी, माळी आणि महार, मांग, चांभार हे आहेत अतिशूद्र. कोण्या एका माणसाच्या ब्रह्माच्या पायातून, त्याच्या तोंडातून, भुजातून, जांघेतून कोणी जन्म घेऊ शकतो हे ऐकायलाच किती वेगळं वाटते. या भारतातच असे कसल्या प्रकारच्याही गोष्टी घडू शकतात. मग त्या ब्रह्माने असल्या प्रकारची उत्पत्ती भारतातच का केली? अमेरिका, जपान, चीन, थायलंड, लंडन या देशामध्ये का नाही? लिहिणे, वाचणे, यज्ञ करणे हे फक्त ब्राह्मणच करू शकत होता. आणि ब्राह्मणाचे नाव तरी मंगलवाचक, क्षत्रियाचा बलवाचक, वैश्याचा धनवाचक आणि शूद्राचे नाव निंदनीय, घाणेरडे शब्द. त्या मनुस्मृतीमध्ये हे पण नियम आहेत की शूद्राने ब्राह्मणाला अपशब्द बोलल्यास त्या बदल्यात त्या शूद्राची जान आणि ब्राह्मणाने शूद्राला अपशब्द बोलल्यास त्याची किंमत फक्त 12 पण असायची. मनुस्मृतीने शूद्राला धन जमविण्याचा अधिकार नाकारला होता. त्याच्याजवळ जर धनच नाही तर तो खाणार काय? अंगावर नवीन कपडे कसे घेणार? मनुस्मृती म्हणते की शूद्राने ब्राह्मणाचे उष्टे खावे, त्याने पुराणे फाटले कपडे घालावे. स्त्रियांविषयी तर मनुस्मृतीने भयंकर गलत गलत आरोप ठेवले आहेत आणि कोणत्याही वर्णाच्या स्त्रीला काहीच कोणत्याच प्रकारची स्वतंत्रता नव्हती. स्त्रियांविषयी मनुस्मृती म्हणते, पिता रक्षति कौमारे भर्ता रक्षति यौवने रक्षन्ति स्थविरे पुत्रा न स्त्री स्वातंत्र्यमर्हति. या मनुस्मृतीच्या वाचनातून कळते की त्याच्यात मानवाच्या विचाराला स्वतंत्रता नाही. मानव स्वतःची उन्नती करूच शकत नाही. त्यात फक्त अंधविश्वास, आर्थिक आणि सामाजिक शोषण आहे. म्हणूनच बाबासाहेबांनी 25 डिसेंबर 1927 मध्ये महाड या ठिकाणी मनुस्मृतीचे दहन केले. मनुस्मृती ही पुस्तक जाळली.